Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
खूप कौतुक वाटते की स्वामी समर्थ मठ या ठिकाणी ज्यावेळी दोन हजार तेरा साली पेडणेकर साहेब व त्यांचे सहकारी, राणे साहेब व त्यांचेही सहकारी या ठिकाणी प्रतिष्ठापन जो करण्यात आला, त्यापासून या ठिकाणी हडपीड गावाला खऱ्या अर्थाने भक्तिमय वातावरण सुरू झालं. स्वामी समर्थांचा मठ या देवगड या ठिकाणी व्हावा अशी अनेकांची इच्छा होती आणि माझ्या मते देवगड व या कणकवली परिसरामध्ये सर्वाधिक मोठा मठ या ठिकाणी आहे. अनेक देवगड व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वामी समर्थांचे भक्तजन आहेत आणि त्यांना या ठिकाणी कुठेतरी भक्तीला या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळावी आणि या उदार हेतूनच या ठिकाणी स्वामी समर्थ मठ जोगेश्वरी व मुंबई मंडळाने या ठिकाणी पुढाकार घेऊन गेल्या काही वर्षापूर्वी या ठिकाणी स्वामींची या ठिकाणी मंदिरात प्राण प्रतिष्ठान सोहळा केला. तर खऱ्या अर्थाने आम्हालाही या ठिकाणी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी एक सर्व आम्हाला भक्तांनाही या ठिकाणी संधी मिळालेली आहे. अशीच या मंडळाला स्वामींचा आशीर्वाद कायम आहे, जनतेचाही सर्वांचे सहकार्य आहे. आम्हालाही या ठिकाणी सेवा करण्याची संधी या मंडळाच्या माध्यमातून मिळत आहे, त्यांचेही मी आभार मानतो. विशेषतः करून आमचे पत्रकार मित्र स्वप्नील लोके हेही गेली काही मला वाटतं या मंदिराच्या प्रतिष्ठेपासूनच या ठिकाणी सेवेकरू म्हणून काम करत आहे. पत्रकारिता करूनही ते या ठिकाणी स्वामींची सेवा करण्यासाठी उदार हेतून या ठिकाणी ते दिवस रात्र या ठिकाणी ते सेवा करत आहे. तसेच या ठिकाणी गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी मला वाटतं लोके साहेबांनी या ठिकाणी जमिनी या ठिकाणी मंदिरासाठी दिलेली आहे, कारण त्यांचे फार मोठे या ठिकाणी या स्वामी समर्थ मंदिरासाठी योगदान आहे. तसेच आजच्या या रक्तदान शिबिरासाठी ज्या ज्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान दिले आहे ते खऱ्या अर्थाने खरोखरच ही स्वामींची फार मोठी ईश्वर सेवा आहे. रक्तदान हे फार मोठे श्रेष्ठ दान आहे, कारण दहा वर्षापूर्वी रक्तदान केलं होतं, त्याच्यानंतर मला डायबिटीसचा एक आजार झाला, त्यामुळे मला रक्तदान करता येत नाही. माझी इच्छा असूनही मला रक्तदान करता येत नाही, कारण रक्तदान हे एवढं मोठं श्रेष्ठ दान आहे, तर जगामध्ये कुठेही विचारला तर सर्वात श्रेष्ठ दान कुठलं, तर कोणी तुम्हाला जगातल्या प्रत्येक व्यक्ती सांगेल रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आणि या अशा या महान मोठ्या कार्यात आपण सर्व रक्तदात्यांनी सहभाग घेऊन घेऊन जे रक्तदान केलं आहे त्याच्यासाठी मी सर्वांना व मंडळांनाही ही आभार शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष अयोध्या प्रसाद, स्वप्नील लोके, पेडणेकर सर, राणे इकडे राणे साहेब आणि सर्व व्यासपीठावर बसलेली मंडळी, आम्ही पत्रकार आहोत, दिवसभर आम्ही आमच्या व्यापात असतो, पण इथे आल्यानंतर अर्ध्या तासात मी जी अनुभूती घेतोय खूपच शांतता वाटते, काहीतरी ब्रेक लागल्यासारखं वाटतं, म्हणजे आपण खूप असं एका चांगल्या वातावरणात बसलो असं फिलिंग होतं. मी याचं श्रेय स्वप्नीलला देईन की स्वप्नीलने मला इथे निमंत्रित केलं, त्याला मी thank you म्हणेन. हे सगळं परिसर बघितल्यानंतर मी कित्येक वर्ष इथून जातोय, रोज म्हणजे महिन्यातून एकदा जातो, पण ठीक आहे, जाताना स्वामींना नमस्कार करून जातो, पण वर यायची कधी संधी मिळाली नव्हती. आज बघितलं मग मी आश्चर्यचकित झालो एवढं सगळं बघून. पेडणेकर सर, राणे काका, तुम्ही जे केले ते खूपच मेहनत आहे तुमची आणि आमच्या जिल्ह्यामध्ये असं काहीतरी होतंय बघून खूप बरं वाटतं. स्वामींची भक्ती एवढी करण्याची संधी या सगळ्या लोकांना मिळते, आणखी काय पाहिजे. मी पण स्वामींचाच भक्त आहे आणि आपण सगळेजण देवाचे भक्त आहोत. शेवटी स्वामी म्हणजे एक देव आहे आणि देवाची भक्ती आपण केली तर आपल्याला आपल्या आयुष्याची प्रगती होते. परंतु मी नेहमी असं म्हणतो की इथे मला आणखी एक अनुभूती मिळाली, केवळ देव देवाची भक्ती नाही, तुम्ही देशाची भक्ती पण करा. म्हणजे तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलंय, तुम्ही नेत्रदान शिबिर आयोजित केलंय, आणि जेव्हा माणूस देव आणि देशाची भक्ती करतो तेव्हा तो कधी मागे राहत नाही. आणि देवाची भक्ती आपण शांततेसाठी करतो, प्रगतीसाठी करतो. बऱ्याच लोकांना वाटतं की देशाची भक्ती का करावी, तर इथे खरोखर त्याचं उदाहरण मला दिसतं. त्याचं कारण असं आहे की देशाची भक्ती एवढ्यासाठी करावी लागते की बाळ जेव्हा पोटात असतं तिथपासून तुम्हाला नर्स त्या आईला डोस आणि शालेय पोषण आहार यायला देतं. ते बाळ जन्माला येतं तेव्हा एकशे आठ येते, ती सुद्धा देशाची येते, सरकारची येते. नंतर शालेय पोषण आहार देतं, ते सरकारच देतं. आणि जेव्हा तुमचं मूल अंगणवाडीत अडीच वर्षाचं जातं तेव्हा अंगणवाडी सेविकेचा पगार असो किंवा तिथला पोषण आहार हे सुद्धा सरकारच देतं. आणि शाळेत जातं तेव्हा सुद्धा गणवेश सरकारच देतं. आणि आई वडील जेव्हा मुलाला शाळेत सोडायला जातात तर हे सगळं जेव्हा हे सरकार देतं, ज्या रस्त्यावरून आई वडील जातात मुलांना घेऊन तो रस्ता देखील सरकार बनवतं. ज्या शाळेमध्ये मुलं शिकतात ती शाळा सुद्धा सरकारच बनवतंय. आणि आता दीड दीड हजार रुपये देत आहे हे सुद्धा सरकारच देत आहे. सहा पाच किलो धान्य मोफत देत आहे हे सुद्धा सरकारच देत आहे. त्यामुळे असं कोणी म्हणू नका की आमचं कुटुंब आम्ही पोचतो, अजिबात नाही. आपलं कुटुंब देश पोचतोय. उगाच कोणीतरी सांगतो मोठेपणाने मी माझं कुटुंब चार माणसांचं पोचता, काही पोचत नाही, अर्ध थोडंफार पोचता, पण बाकी जास्तीत जास्त कुटुंब पोचण्याचं काम हे सरकारच करतं, म्हणजे देश करतो. त्यामुळे देशाप्रती सुद्धा आपल्या मनामध्ये भक्ती पाहिजे आणि देशाप्रती जर भक्ती करायची असेल तर अशा प्रकारे आपण स्वच्छता राबवली पाहिजे. मला इथे बघितल्यानंतर एकही प्लास्टिकचा तुकडा दिसत नाही. पेडणेकर साहेब, राणे साहेब, खरोखर मला बरं वाटलं की एवढं सुंदर वातावरण आणि तुम्ही रस्त्याच्या कडेलाही कचरा टाकू नका तर देशाची भक्ती होते.
देशाच्या प्र प्रती जसं देवावर भक्ती करता तसं देशाची पण भक्ती आपण करूया. आणि हे रक्तदान शिबिर आणि नेत्रदान शिबिर हे सुद्धा देशाचीच भक्ती आहे. आणि एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये ज्यावेळी तुम्ही असं काहीतरी डोक्यात येतं, नुसतं दिवसभर देवाची भक्ती करायला हरकत नाही, पण त्याबरोबर समाजाची भक्ती करायला पाहिजे. ही केली त्यावेळी हे बघून खूप आनंद वाटला. मला या ठिकाणी येण्याची संधी आमच्या स्वप्नीलने दिली, अयोध्या यांनी दिले, त्याबद्दल त्यांच्या त्यांना मी thank you म्हणतो. आणि तुमच्या कार्याला आमचे साथ आणि शुभेच्छा दोन्ही आहेत. धन्यवाद.
ती पत्रकारिता जपणारे, किंबहुना ज्यांनी ही पत्रकारिता सुरू केली त्या आमच्या या तालुक्यातलेच विभूती, महनीय विभूती, त्यांचा वारसा जपणारे किंवा चालवणारे तेवढ्याच हक्काने ह्या विभूतीने ह्या ठिकाणी सहभाग घेतला. या मठाच्या अनेक उपक्रमांमध्ये अनेक जण सहभागी होतात, परंतु पत्रकार नुसते पत्रकार न राहता या ठिकाणी त्या उपक्रमामध्ये सहभाग घेणं आणि सहभाग घेतल्यानंतर जणू काही आपण पत्रकार नाही तर फक्त एक माणूस आहे, मानवतेचं जपणूक करणारे आहोत असं मानणारे ही विभूती आहे. ह्या दोन सगळे दोन्ही दोन्ही जण जे आहेत, खरोखर मला असं वाटतं की त्यांनी जी खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जी आहे ती जपलेली आहे. म्हणूनच त्यांचा सहभाग हा फार मोलाचा त्या ठिकाणी मला वाटतो.